महिलांनो, आया बहिणींनो, माय माऊलींनो, उद्याच्याला तुमचं जुलै महिना संपला, ऑगस्ट महिना सुरू झाला. ऑगस्ट मध्ये देखील तुम्ही त्याच्यामध्ये पात्र ठरला तर तुम्हाला साधारण रक्षाबंधनाच्या जवळपास जुलैचे आणि ऑगस्टचे दोन्ही महिन्याचे तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटला डीबीटी मध्ये येणार आहे. डायरेक्ट तुमच्या अकाउंटला, नवऱ्याच्या हातात नाही, मुलाच्या हातात नाही, कुणाच्या हातात नाही, तुमचं अकाउंट बँकेमध्ये उघडलं जाणार आहे. त्याचा आम्ही सगळ्या कागदपत्र घेतोय आणि ते अकाउंटला येणार. तुम्ही ठरवायचं की त्याचं काय करायचं, त्याचा नीट विनियोग करा. कारण आज तुम्हालाही वेगवेगळ्या गोष्टीच्या अडचणी असतात, त्याचा अनुभव आम्ही घेतलाय. मी ग्रामीण भागातनं काम करणारा, एका वाडीतनं काम करणारा कार्यकर्ता, तुमच्या सगळ्यांच्या आमदारांच्या पाठिंब्याच्या जोरावर आज राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून काम करत असलो तरी गोरगरिबांची सुख दुःख आम्हाला माहिती आहे. आम्ही पण शेतकरी आहोत. त्यांच्या काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत, काय वेदना आहेत, त्याकरता ही योजना तुमच्या करता आपण आणली, लाडकी बहीण योजना. सेहेचाळीस हजार कोटी रुपये राज्य सरकारला खर्च करायला लागणार. आता विरोधकांच्या पोटात दुखायला लागलं, ते म्हणतात हा चुनावी जुमला आहे, निवडणुका आल्या म्हणून ते करतायत. असं अजिबात नाही. मी ज्या ज्या वेळेस अर्थसंकल्प सादर केलाय, जसं माझ्या माय माऊलींना, माझ्या मुलींना, माझ्या बहिणींना देण्याचा प्रयत्न केलाय, तसा ह्या महायुतीच्या सरकारने आम्ही त्याच्यामध्ये माझ्या शेतकऱ्यांना पण वीज माफी, साडेसात हॉर्सपॉवर पर्यंत वीज माफी, तुम्ही वीज बिल भरायचं नाही. काही शेतकरी म्हणतात, दादा मागचं काय, मागचं तुम्ही माझ्यावर सोडा, तुम्हाला कोणी मागायला आलं तर माझं नाव सांगा त्यांना, तुम्ही त्याबद्दल काळजी करू नका, त्याच्यातनं मार्ग काढू. आणि हे आउट घटकेचं नाही, मी शब्दाचा पक्का आहे, हा अजितदादाचा वाद आहे, मी कधी शब्द फिरवत नाही. मी एकतर दहा वेळाला विचार करून शब्द देतो आणि एकदा शब्द दिला तर वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, मागं हटत नाही. त्याच्यामुळं मला आपल्या राज्याचं उत्पन्न काय, जीएसटी मध्ये किती उत्पन्न येतं, काय येतं, त्याचा सगळा अभ्यास केलेला आहे. ते सांगून मला तुमचा वेळ घ्यायचा नाही. मला एक गोष्ट लक्षात आली, जसं बहिणींना दिलं, भावांना वीज माफी दिली, तसं तरुण तरुणी म्हणले दादा आमच्याकरता काय, त्यांच्याकरता स्टायपेंड आपण देतोय. दहा लाख मुलांना मुलींना, सगळ्या जाती धर्माच्या, हे सगळ्यांच्या करताय, भेदभाव केला नाही. हा पाहुणा, हा रावळा, हा भावकी, हा दुसरा लांबचा जवळचा काही नाही, तो महाराष्ट्रातला असला पाहिजे आणि तो त्या कॅटेगरीमध्ये मोडला पाहिजे. लाभ देण्याच्या करता जे काही नियम लावले त्या नियमामध्ये तो किंवा ती किंवा तो युवक किंवा ती युवती बसली पाहिजे.